या Karanja गावाला दिस सोन्याचा उंगवला, या Karanja गावाला दिस सोन्याचा उंगवला. आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावते नवसाला. आई.
आजपर्यंत जे आमच्या पूर्वजांनी सुरू केलेली की बैलगाडीतून.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज जो दिवस आहे ना, या दिवसाची वर्षभरापासून वाट बघत असतो आम्ही. तर आज आहे आमच्या आई द्रोणागिरी आईचा यात्रा सोला आणि उद्या आहे पालखी सोला. आज ज- जत्रा आहे, उद्या पालखी आहे. तर आज जत्रेच्या दिवशी सकाळी बरोबर आता वाजलं चार आणि आता चाललोय चार वाजता आपली भजनाच्या घरांची म्हणजे कर्जांची भजनाच्या घरांची पालखी निघत असते दरवर्षीप्रमाणे. आणि मुखवटं पण निघतात पालखीसोबत, मुखवटं पण निघतात द्रोणागिरी आई आणि शीतलाई देवीचा. तर चला जाऊया पटापट. आज या तुम्हाला व्हिडिओमध्ये द्रोणागिरी आई आणि शीतलाई देवीचा अभिषेक सोहळा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला पटापट आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. बोला द्रोणागिरी माते की जय. मंडळी, आलो आहे तर द्रोणागिरी याच्या मंदिराशी. बँड वाजत आला, या साईडला बँड वाजतंय आणि या साईडशी बघा पालखी आलेली आहे. माते की जय, बागेश्वर महाराज की जय, एलकोट जय. बघा मस्तपैकी पालखी सजवलेली आहे फुलांनी आणि पालखीमध्ये मुखवटे ठेवलेले आहेत द्रोणागिरी. मस्त आपला देऊल लाइटिंगने पूर्ण सजवलाय आणि पालखीसोबतच बघताय तुम्ही सर्वजणी कलश घेऊन आलेले आहेत. ते देवीच्या अभिषेकासाठी पाणी लागणार आहे, त्या कलशीमध्ये घेऊन आले आहेत सर्वजणी. बघा या साईडला सर्व मंडळी जमलेली आहे, बँड वाजते या साईडला. आणि समोर बघताय मंडळी, मंदिर मस्त सजवलाय, भक्तांची सावली द्रोणागिरी माऊली, मस्त एकदम सजवलाय बघा.
सर्व मंडळी जमलेली आहे आता अभिषेकाच्या सोहळ्याला. पालखी पण आपली आलेली आहे मंदिराशी. सर्व ग्रामस्थ सुद्धा जमलेला आहे.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, नाचताय उरणच्या डोंगरानू, Karanja गावचे भाविक कोळी.
सर्व महिलांनी आता जो पाणी आणलेला कलशीमध्ये तो आता या टाकीमध्ये टाकतात. मंडळी या साईडला आपले देवीचे मुखवटे ठेवलेले आहेत. द्रोणागिरी आहे आणि शीतलाई देवीचे मुखवटे ठेवलेले आहेत बघा. आत्ताच आपले पालखीमध्ये आणले इथे.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, Karanja गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली.
उदो उदो जगदंबेचा उदो उदो माऊलीचा उदो उदो दोनाईचा उदो उदो.
कन नारळानी कन नारळानी पूजा करी फुला पानानी, dronagiriaai तुझी बरी नवोटी कन नारळानी, dronagiriaai तुझी बरी नवोटी कन नारळानी.
या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला, या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला. आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला, आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला.
द्रोणागिरी आईचं ठाण हाय या उरणचे डोंगरावरी, संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गो सत्वरी. खून सत्याची घावली देही भक्तांना सावली, आई द्रोणागिरी माऊली देही भक्तांना सावली. चला जाऊया राऊली देही भक्तांना सावली.
दारिद्र्यमेव च आगता सुख संपत्ते पुण्योहं तव दर्शनाथ मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्णं तस्मै अपराध कोटि. हर हर.
चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. हो चैता मासाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवतई मायेची छाया. आई भवानी तुझ्या कृपेची सावली मिळू दे. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली.
नाही पारंजी सगळी जोकाला आले, जोकतान बघा. द्रोणागिरी माते की जय, माते की जय. तर मंडळी आपल्या समोर आता Karanja ग्रामस्थ द्रोणागिरी आहे ग्रामस्थ मंडळ आहे. हे फक्त थोडेच जण आहेत, भरपूर जण आहेत, पण आता वेळ नसल्यामुळे सर्वजण गेले आहेत. तर काय सांगाल आपले पालखी सोहळ्याबद्दल? आज यात्रा सोहळा आहे, उद्या पालखी सोहळा आहे, काय सांगाल? कधीपासून सुरुवात झाली आपली?
सांगत आहे, चैत्र महिन्यात कालाष्टमीला आमची द्रोणागिरी मातेची यात्रा, सप्तमी अष्टमीला कालाष्टमीला दोन दिवस यात्रा. पहिल्या दिवस सप्तमीला नव एक दिवस संपूर्ण अभिषेक, पूर्ण पूर्ण दिवस भजन, संध्याकाळी रात्री अकरा बारा वाजे भजन, दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मानाचा हे असतो. मानाचा नंतर गावाचा मान अख्खे संपूर्ण गावकरी पंचमंडळी पुरे गाव घेऊन येते. मान साडेदहा अकरा बारा मान दिला जातो. नंतर मग रात्री पुन्हा संध्याकाळी भाविकांची रांग लाईन गर्दी, भाविक येतात द्रोणागिरी मंदिर दर्शनासाठी. आणि मग रात्री नऊ साडेनऊ दहा वाजता पालखी सोहळा अतिउत्साहाने मोठ्या आनंदाने आणि गाजत वाजत निघतो. रंगीबेरंगी दारुकाम, रंगबिरंगी भजन मंडळी वगैरे आणि नाच गाणे वगैरे सर्व, आणखी लोक इतके आनंदी उत्साही होऊन जातात, काय आमचे गाव उत्साहित होऊन जातं.
बरोबर,
या पालखीचे पारंपरिक वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत जे आमच्या पूर्वजांनी सुरू केलेली की बैलगाडीतून जी सोंग शोभायात्रा जी सुरू आहे ती आजपर्यंत आता आम्ही या लोकांनी चालू ठेवलेली आहे आणि ते एक विशिष्ट आकर्षण आमच्या या यात्रेचं असते.
सोंग निघतात, बरोबर.
पालखी यात्रा जी आहे ती आमची यात्रा चालूच असते आणि पालखी जी उद्या रात्री निघेल ती परवा पूर्ण गावात Karanja गाव, संगीतापाडा, नवापाडा मार्गे ती पुन्हा त्या मंदिरामध्ये येते आणि मंदिरात पालखी आली की पूर्ण बाकी सर्व लोक
म्हणजे आपले अठरा ते वीस तास पूर्ण पालखी आपल्या गावामध्ये फिरत असते,
गावात येतात आणि या गावात पूर्ण नुसतं Karanja पाडा, Karanja गाव नसून सातपाडा, करंजाचे सातपाडा आणि उरणचे सर्व लोक या यात्रेत आणि पालखीत सामील होतात आणि आनंद उत्साहाने पालखी सोहळा होतोय.
पालखीमध्ये सामील असते, बरोबर. तरी अंदाजे किती वर्ष आले असतील आपल्या पालखी सोहळ्याला? अंदाजे किती वर्ष आले असतील?
शंभर वर्ष आमच्या पिढ्यानुपिढ्या चालू आहे.
ब
आम ही रजिस्ट्रेशन
तिसरी पिढी असेल, बरोबर.
अशी ही आमची गावची परंपरा.
चालेल चालेल. बोला द्रोणागिरी माते की जय, माते की जय,
माते की शीतलादेवी माते की, वाघेश्वर महाराज की.
जय. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज तुम्हाला द्रोणागिरी आईचा अभिषेक सोहळा तुम्हाला बघायला भेटला असेल, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आज सकाळी काहीतरी मी चार सव्वा चारला गेलो, ते आत्ता घरी एक वाजता चाललोय. थोडी ग्रामस्थांना सहकार्य पण केला, की हातभार लावला थोडा, स्वयंसेवक म्हणून मदत केली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनल जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या पालखीच्या व्हिडिओ यात राहतील, बघायला विसरू नका. फुल जल्लोष पालखीला.